जीवनात जे काही कराल ते विद्यार्थिनींनी अप्रतिम आणि उत्कृष्ट करावे. कोणत्याही गोष्टीचा ताण न घेता कोणत्याही कारणाशिवाय आनंदी जगता येते. ज्याने आपले जीवन अधिकाधिक सुंदर बनत जाते तेच खरे शिक्षण होय. आनंद ही जीवनाला प्रेरणा देणारी शक्ती आहे. आनंदी राहून शिकणे हीच खरी यशाची गुरुकिल्ली आहे, असे प्रतिपादन योगाचार्य प्रेरणादायी वक्तव्य राजू कुकडे यांनी केले. श्रीमती चंपाबेन बालचंद शहा महिला महाविद्यालयाच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभप्रसंगी ते अतिथी म्हणून बोलत होते. विशेष मार्गदर्शक म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा हे होते. समारंभाचे अध्यक्ष श्री गुजराती सेवा समाजाचे सांगलीचे उपाध्यक्ष श्री शरद शाह हे होते. या समारंभाचे अध्यक्ष आणि संस्थेचे उपाध्यक्ष शरद शाह यांनी भावी जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर भविष्यातील ध्येयाकडे लक्ष द्या असा संदेश देऊन त्यांनी विद्यार्थिनींना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष कांतीभाई वामजा, सचिव दीपक शाह, स्वीकृत सदस्य अरुण शेठ उपस्थित होते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SN Khilare यांनी वर्षभरातील उल्लेखनीय नाविन्यपूर्ण उपक्रमाचा लेखाजोखा आपल्या प्रास्ताविकात व अहवालातून सादर केला. या समारंभात BA भाग 3ची विद्यार्थिनी कुमारी साक्षी माने हिला आदर्श विद्यार्थिनी पुरस्काराने सन्मानित केले. प्रमुख अतिथी, संस्थेचे सन्मान्य पदाधिकारी व व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, NSS, NCC विभागाकडील व या वर्षभरात सांगली परिसरातील विविध शाळांमध्ये भरड धान्यापासून बनवलेल्या पाककला स्पर्धा, वक्तृत्व, निबंध, रांगोळी स्पर्धा अशा विविध आंतरशालेय स्पर्धांचे पारितोषिक वितरण यावेळी करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाची सुरुवात बे भाग 1ची विद्यार्थिनी कुमारी विद्या बाबर हिच्या गोड स्वागत गीताने झाली. अतिथी परिचय स्नेहसंमेलन प्रमुख प्राध्यापक SA Hotari यांनी केले. आभार प्रदर्शन जिमखाना उपाध्यक्ष डॉक्टर SJ Karade यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर श्रीमती SS Khadse व प्राध्यापिका श्रीमती SK Joshi यांनी केले. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
कैलासवासी कुमारी दिलीप राऊत, 11वी अकाउंटिंग अँड ऑफिस मॅनेजमेंट, 11वी अकाउंटिंग अँड ऑफिस मॅनेजमेंट, Chandra Javi, BA भाग 1, विद्यापीठ.
मिळो, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये उच्च शिखरावरती पोचो आणि तुमच्या शाळेचं, तुमच्या कॉलेजचं, तुमच्या आईवडिलांचं नाव उज्ज्वल होवो आणि जो जो वांछील तेथे लाहो अशी गुरुचरणी प्रार्थना करून मला इथं आमंत्रित केल्याबद्दल या कॉलेजचं, संयोजकांचं, गिरीशभाईंचं, खूप प्रेमळ लोक आहेत इथं. ॲक्च्युली मी पहिल्यांदा हो म्हणलो, नंतर मग विचार केला राहू दे, नको, कॅन्सल करूया. पण सरांनी, प्राचार्यांनी, खिलारे सरांनी खूप पाठपुरावा घेतला नियमितपणे.
फोन कॉल्स वगैरे करून म्हटलं इतकं छान आहे तर आपण जाणं गरजेचं आहे. सो इथपर्यंत आलं, तुम्हा सर्वांच्या सोबत राहता आलं. कॉलेजचं आलेख वाचताना मी पण सांगलीला बऱ्याच वर्षापासून येतो जातो, पण आमचं काही असं लक्ष राहिलं नाही. पण या कॉलेजचं नाव खूप छान आहे, इथले कार्यक्रम खूप छान आहेत आणि असंच कॉलेजचं अधिकाधिक उन्नती होवो, सर्वांना जे जे पाहिजे ते ते मिळो असं सांगून आता गिरीशभाईंनी एक आठवण करा म्हणले, या फंडामेंटल एज्युकेशनबद्दल आमचं प्रात्यक्षिक ट्रेनिंग चालतं, म्हणजे प्रॅक्टिकली ट्रेनिंग आम्ही देतो. त्याचं आज संध्याकाळी चेंबर ऑफ कॉमर्समध्ये परिचय कार्यक्रम आहे. म्हणजे आता खूप मोठा सब्जेक्ट आहे, त्यामुळं शॉर्टमध्ये सांगतोय. आज संध्याकाळी चेंबर ऑफ कॉमर्समध्ये पालकांच्यासाठी किंवा तुम्हाला सुद्धा याचं डीपर लेवल नॉलेज अंडरस्टँडिंग होईल. पहिल्या आणि दुसऱ्या विद्येमध्ये मास्टरी मिळवण्याचे सूत्र कुठले कुठले आहेत आणि प्रॅक्टिस कसं करायचं आहे याच्यावरती मार्गदर्शनपर कार्यक्रम असणार आहे संध्याकाळी. सगळं जग गोळा होतं बघायला. मग आता आम्ही काय राजेशाही घराण्याचे नाही आहोत हो? होय की नाही? आमची इच्छा असून सुद्धा आम्ही काय दर्जा बांधू शकत नाही. तर मग काय करता ते अप्रतिम करा. तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो. सांबार पावडर विकतात, सांबारमध्ये घालणारं पावडर बनवून विकतात. बेस्ट सांबार पावडर कुठला आहे? हा, एव्हरेस्ट. हे सगळे एव्हरेस्ट कंपनीचे काय
चाहते.
चाहते आहेत, चाहते आहात की पाहुणे आहात? सो बघा, नुसतंच आमटीमध्ये घालायचं सांबार पावडर तयार करून त्यानं इतकं फेमस झाला का? त्यानं काय बनवलं? अप्रतिम बनवलं. इकडे सांगलीमध्ये एक भडंग मिळतो. हा, कपाले भडंग. पाहुणे आहात का तुम्ही त्यांचे? प्रोजेक्ट करायला लागले. अच्छा, सो कपाले भडंग का फेमस झाला? हा, त्यांनी बनवताना इतकं चविष्ट भडंग बनवलं की लोकांनी माउथ पब्लिसिटीमध्ये त्यांचं दुकान चालवलं. म्हणजे आपण कुठल्या क्षेत्रातही असो, काय करता आलं पाहिजे आपल्याला? अप्रतिम निर्माण करता आलं पाहिजे. म्हणजे एक्सेल म्हणतात की नाही, एक्सलन्सी म्हणतात की नाही, तसं होता आलं पाहिजे. आता हिनं खेळून आले, तिथं या वर्षीचं काय मिळाला? बेस्ट स्टुडंट अवॉर्ड मिळाला, तिथं पुरस्कार मिळाला. का हिच्यासोबत ही एकटी होती का अनेक लोक होते? अनेक होते ना? सगळे हिच्यापेक्षा मोठ्या वयाचे होते, सेम वयाचे होते?
सेम वयाचे होते, सेम कॉलेजमध्ये होते, पण त्या सगळ्यामध्येही आपलं परफॉर्मन्स अप्रतिम दाखवल्यामुळं आज तिचा काय झाला? सत्कार झाला. म्हणजे आपल्याला सत्कारासाठी बोलवा असं तिनं मॅनेजमेंटला काय सांगितलं नाही आहे, पण मॅनेजमेंटने बघून तिच्यात कोण सत्कार केला, कारण तिनं तिच्या क्षेत्रात अप्रतिम असं काहीतरी केलेलं आहे. होय की नाही आहे? ऐश्वर्या रायमध्ये आणि तुमच्यामध्ये लई मोठा फरक नाही आहे. किती लोकांना वाटतो ऐश्वर्या रायमध्ये आणि तुमच्यामध्ये लई मोठा फरक नाही आहे? किती लोकांना वाटतो? सगळे सिरियस झाला. फरक आहे की नाही आहे? गरजेचं आहे त्यांनी हेरलं पहिला. ओके, कस्टमरला घरात बसून माल पाहिजे आणि दुकानदाराला कस्टमर पाहिजे. मग ह्या दोघांची सांगड घालायचं काम त्याने केलं. तुम्हाला घरात बसल्या माल मिळेल, तुम्हाला कस्टमर अधिक मिळतील. तुम्ही दोघं घेतल्याबद्दल, दिल्याबद्दल मला थोडंसं काहीतरी द्या, असं केलं आणि तो करोडो रुपयाचा मालक झाला. ओला कंपनीने पण तेच केलं. ओके, टॅक्सीवाल्यांना कस्टमर मिळेना आणि कस्टमरना कमी रेटमध्ये टॅक्सी मिळेना, दोघांचंही सांगड घातलं, कोट्यावधी रुपये त्यानं कमवलं. म्हणजे हे एक दोन दिवसाचं काम नाही आहे, अनेक वर्ष लागतात त्याला. मग आजपासून आपण बघायला सुरुवात करायचं. काय बघायचं आहे? आजपासून आपण बघायला सुरू करायचं. काय बघायचं आहे? हा हा, समाज. एक्झाम्पल दोन तीन सांगतो. अमेझॉन नावाची कंपनी आहे. त्यांच्या स्वतःची फॅक्टरी किती आहेत? एकही नाही आहे. स्वतःचे दुकान किती आहेत? एकही नाही आहे. स्वतःचे काय म्हणतात त्याला, वेअर हाऊस किती आहेत? गोडाऊन एकही नाही आहे. एकही फॅक्टरी नाही, एकही कंपनी नाही, एकही वेअर हाऊस नाही, एकही दुकान नाही आहे. पण जगात म्हणजे आपल्या देशात ॲटलिस्ट श्रीमंतांच्यापैकी ते आहेत. बरोबर की चूक? ओला नावाची एक कंपनी आहे, ऐकलंय? त्यांच्या स्वतःचे किती कार आहेत? एकही कार नाही आहे.
त्यांना जेवणाची सोय तयार आहे. फक्त आज जे काय ह्या दोन वक्त्यांनी आपल्याला जे मार्गदर्शन केलंय त्याचं आयुष्यात आपण त्याचा उपयोग करून घ्या. कॉलेज जीवनात हे वेळेवर जे मिळालेलं आहे, हे कॉलेज सोडल्यानंतर आयुष्यात ते फार उपयोगी होणार आहे आणि त्याचा उपयोग करून घेऊन त्याचा इफेक्ट आपल्या आयुष्यात करून घ्या, एवढंच मी सांगतो आणि पुढच्या आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.